नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे आहे सर्व शेतकरी मित्रांसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो, पहिल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेअर करा. तर एक मोठी अपडेट समोर आलेली आहे, ती म्हणजे सप्टेंबर महिन्यात पावसामुळे मराठवाड्यातील तसेच त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील शेती पिकांचे जे नुकसान झालेले होते त्याबद्दल शेतकऱ्यांना मदत म्हणून राज्य सरकारने गुरुवारी मराठवाड्यासाठी तेराशे शेहेचाळीस कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. आता हा निधी जे आहे तालुक्यावाईज आहे, जिल्ह्यावाईज आहे आणि विभागावाईज आहे. काहींना क कमीच्या दर कमीमध्ये मिळू शकते. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे पहिले चौदाशे त्र्याऐंशी कोटीचा निधी दिलेला होता आणि त्यातच जर बघितलं तर जे आहे मराठवाड्यातील शेती पिकांच्या नुकसानापोटी राज्य सरकारने आत्तापर्यंत जवळपास तीन हजार कोटी रुपयांचा निधी दिला आहे. सुरुवातीला चौदा वेगवेगळ्या अध्या अध्यादेशाद्वारे चौदाशे पंधराशे कोटी रुपये देण्यात आलेले होते. त्यानंतर दोन दिवसापूर्वी पासष्ट कोटी आणि आणखीन तेराशे चौदाशे कोटीपर्यंत निधी मंजूर झालेला आहे. म्हणजे असं एका ॲप्रॉक्सिमेटली काढलं तर तीन हजार कोटी रुपयांचा निधी जे आहे सरकारने मराठवाड्याला दिलेला आहे. पुणे विभागाला सुद्धा पैसे मिळालेले आहे, नाशिक विभागाला सुद्धा पैसे मिळालेले आहे. राज्य सरकारने गुरुवारी मराठवाड्यातील बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड जिल्ह्यासाठी पुन्हा एकदा चौदाशे कोटी रुपयांची निधी जी आहे तो मंजूर केलेला होता. आता जर बघितलं तर लवकरात लवकर हे पैसे मंजूर झालेले आहे आणि दिवाळीपूर्वी हे पैसे बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे सर्व म्हणजे जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत त्यांना दिलासा आहे. आणि ही बातमी जी एकदम खरी आणि त म्हणजे तंतोतंत बातमी आहे, त्यामुळे खोट्या बातम्यांपासून सावध राहा. काही ठिकाणी दाखवलं जात आहे की आठ हजार, दहा हजार, पंधरा हजार कोटी मिळाले. आत्तापर्यंत मराठवाड्याला तीन हजार कोटी मिळाले आहे.